आपण सोलापूर येथे आलेलो आहे. सोलापूर येथील रुपाभवानी हे खूप मोठं प्रसिद्ध मंदिर आहे आणि नवरात्रामध्ये या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. अखंड सोलापूर यांची रहिवासी आणि कुलस्वामिनी असलेली श्री रुपाभवानी देवीचं इथं आपण आलेलो आहे आणि देवीचं दर्शन घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आता आपण रुपाभवानीचं दर्शन घेऊया. इथं असे माळ परडी आणि माळा, रुपाभवानीची माळा विकण्याचं हे मंदिर परिसरामध्ये दुकान आहे बघा. आणि असा शांत लखलखाट असलेला परिसर आहे. हे मंदिर आहे बघा असं. तर आपण मंदिर प- परिसरामध्ये प्रवेश करत आहोत. आणि नवरात्र ही लवकरच आलेले आहेत. नवरात्राच्या निमित्ताने मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. असं हे बांधकाम खूप जुनं आहे आणि काळ्या पाषाणाचं आहे बघा मित्रांनो. समोर आई साहेबाचं वाहन आहे, सिंह, परड्या आहेत, दीपमाळा आहे, आरतीच्या वेळी वाजवणारा ढोल आहे आणि गेडगोंड पण आहेत बघा इथे सेनाभोवती. असं आईसाहेबाचं रूप खूप खुलून दिसते बघा. आत्ताच पूजा वगैरे झालेली आहे. देवीच्या पादुका.
आणि अशी आहे रूपाभवानी. बोल रूपाभवानीचं चांग भले. नवरात्रात मोठा उत्सव असतो मित्रांनो. तुम्ही कधी आल्यानंतर सोलापूरला भेट द्या आणि रूपाभवानीचं दर्शन घ्या. रूपाभवानी म्हणजे साक्षात तुळजापूरची देवी आहे आणि ही देवी एका भक्ताला रानामध्ये काम करत असताना प्रसन्न झालेली आहे आणि रानामध्ये ह्या देवीची मूर्ती मिळालेली आहे. भक्ताला स्वप्नामध्ये देवीनं दृष्टांत दिलेला होता. तो भक्त तुळजापूरच्या वाऱ्या दर पौर्णिमेला करत होता. मग तो थकल्यानंतर ना देवीने त्याला स्वप्नातून सांगितलं की मी तुझ्या रानातच आहे आणि तू हे ह्या ठिकाणी खोदकाम कर, तुला तिथे सापडेल मी. मग देवी सापडल्या, त्या स्वप्नाप्रमाणे त्यांनी खोदकाम केलं आणि ही देवीची मूर्ती या रानामध्ये सापडलेली आहे बघा मित्रांनो. आणि ही भक्ताला प्रसन्नही झालेली आहे. आणि नवसाला पावणारी, हाकेला धावणारी श्री तुळजापूर भवानीची रूप असलेली रूपा भवानी. तुळजा भवानी म्हणजेच रूपा भवानी. ही उत्सव मूर्ती आहे बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आईचे डोळे हे चांदीचे आहे आणि आईला नाकामध्ये गुगडी आहे बघा मित्रांनो. धन्यवाद.